राशीचक्रातली सहावी राशी तुमचीच आहे बरं का. आठवा हा खराब गुरु संपून आता नववा गुरु सुरू होणार आहे. या गुरुची तुमच्या राशीला काय फळं मिळणार आहे, शुभ अशुभ फळं, त्यावर करायचे उपाय हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. गुरुबदल हा दर तेरा महिन्यांनी होत असतो, म्हणजेच जवळजवळ एक वर्ष गुरु त्या राशीमध्ये असतो. यावर्षी हा गुरु एक मे दोन हजार चोवीसला बदलणार आहे. तो चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत वृषभ राशीमध्ये असणार आहे. गुरुबदल होताच आठ मे ते एक जून या काळामध्ये अस्त कालावधी देखील असणार आहे. एक महिना हा अस्त राहणार आहे. त्यामुळं या अस्त काळामध्ये लग्न, मुंजी, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त नाही. यावर्षी नऊ ऑक्टोंबर ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा चार महिने गुरु वक्री देखील असणार आहे. तुमच्या कन्या राशीला गुरु नववा सुरू होणार आहे. गुरुग्रहाचे वैशिष्ट्य असे आहे की गुरुग्रह ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानाचा तो नाश करत असतो, त्याची फळं तो शुभ देत नसतो. परंतु गुरुग्रह ज्या स्थानावरती शुभ दृष्टी टाकत असतो त्या स्थानाची अत्यंत शुभ फळं तो आपल्याला देत असतो. गुरुग्रह एकावेळी तीन दृष्टीने पाहत असतो. गुरुग्रहाला तीन दृष्टी असतात, त्यामुळं त्या तीन ठिकाणची फळं तो आपल्याला शुभ शुभ देणार असतो. आता आपण ती तीन फळं देखील पाहणार आहोत, तीन स्थानं देखील पुढं पाहणार आहोत. आता या ठिकाणी गुरुग्रहाची तशी दृष्टी जी आहे ती पाचव्या, सातव्या आणि नवव्या स्थानावरती एकाच वेळी पडत असते. त्यामुळं या तीन ठिकाणची फळं तो निश्चितच प्रत्येक व्यक्तीला शुभकारक देत असतो. आणि योगायोगाने यावर्षी गुरु हा ग्रह तुमच्या कुंडलीमधनं नवव्या स्थानामधनं भ्रमण करणार आहे. गेल्या काही वर्षांपासून म्हणजे एक वर्षापासून तो आठवा गुरु होता आणि आठवा गुरु संपून आता नवव्या स्थानामध्ये गुरु येणार आहे. नवव्या या स्थानाला भाग्यस्थान असं म्हटलं जातं. नवव्या स्थानामध्ये गुरु असल्यामुळं त्याची जी दृष्टी आहे प्रथम स्थानावर, तृतीय स्थानावर आणि पंचम या स्थानावरती असणार आहे. आता या प्रत्येक स्थानाची फळं कशी मिळतात त्याची माहिती आपण घेऊया. गेल्या वर्षभरापासून घडणाऱ्या मनाविरुद्ध घटना आता मनासारख्या घडणार आहे. भाग्य साथ देणार आहे. नाराजी, कोणाचा अबोला, कामातील अडथळे यासारख्या गोष्टी आपल्या आता संपणार आहे. सारखा मिळणारा नकार, सारखं मिळणारं अपयश हे आपलं आता कमी होणार आहे आणि आठव्या गुरुमुळं हे आपल्याला बघायला मिळत होतं, ते आता निश्चित आपल्या प्रयत्नांमधून यश मिळायला सुरुवात होणारं हे संपूर्ण वर्ष राहणार आहे. आपल्या कन्या राशीला असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवणारं हे संपूर्ण वर्ष असणार आहे.
Any ideas?
आनंद, सुख, समाधान, सुखशांती ज्यांची आपण खूप दिवसांची, खूप महिन्यांची वाट पाहत होतो, आता या सर्व गोष्टी सत्यात उतरताना आपल्याला दिसणार आहे आणि त्यातूनच योग्य असा मार्ग आपल्याला सापडणार आहे. खूप दिवसांची अडलेली कामं, बंद पडलेली कामं, खोळंबून राहिलेली कामं या वर्षभरामध्ये शुभ फळं देणारी ठरणार आहे. गुरुग्रहाची शुभदृष्टी पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या स्थानावरती असणार आहे. पहिलं घर जे आहे ते आपल्या व्यक्तिमत्वाचं, वैचारिक निर्णय क्षमतेचं, आपल्या सामाजिक, कौटुंबिक पतप्रतिष्ठेचं समजलं जाणारं हे घर आहे. यामुळं या गुरुच्या शुभदृष्टीमुळं या पहिल्या घराची शुभ शुभ फळं आपल्याला तुम्हाला मिळणार आहे. डोकं काम करायला लागेल, निर्णय क्षमता वाढणार आहे, थोडासा आळस कमी होणार आहे, कामातून मान सन्मान प्रतिष्ठा देखील तुमची वाढणार आहे, सर्वत्र तुमचं कौतुक होणार आहे. पहिल्या दृष्टीमुळं स्वतःला सिद्ध करण्याची, स्वतःला प्रमोट करण्याची, स्वतःला लोकांसमोर सादर करण्याची उत्तम संधी या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. या संधीचं तुम्ही जरूर सोनं करू शकतात. आजपासून यासाठी प्रयत्न वाढवायचे आहेत. येणाऱ्या संधीवरती बारकाईने नजर ठेवायची आहे. अगदी छोटी संधीसुद्धा आपल्याला सोडायची नाही, तिचं स्वागतच करायचं आहे. पुढं त्या छोट्या संधीचंच मोठ्या संधीमध्ये रूपांतर होणार आहे आणि त्या संधीमुळं तुमचा भाग्योदय निश्चित होणार आहे. कुठेही दुर्लक्ष करू नका. काही नवीन संधी तुम्हाला या वर्षभरामध्ये मिळणार आहे. त्या मिळणाऱ्या संधीकडे बारकाईने, काटेकोरपणाने नजर ठेवा. याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे लक्षात ठेवूनच वर्षभर आपल्याला त्या दृष्टिकोनातनं वाटचाल करायची आहे. बऱ्याच दिवसांचे विवाहयोग थांबले होते, तर ते आता विवाह इच्छुकांचे, विवाह इच्छुक मुलामुलींचे, उपवर वर वर आणि वधू यांचं विवाह ठरताना आपल्याला दिसणार आहे.
Any ideas?
मनासारखा जोडीदार तुम्हाला निश्चित कुठेतरी प्राप्त होणार आहे. मात्र हे सर्व करत असताना भाग्याच्या भरोशावरती न बसता प्रयत्न जेवढे जास्त करता येतील तेवढे मात्र तुम्हाला करायचे आहे. भाग्याच्या भरोशावरती अजिबात बसायचं नाही.
सगळे जीवनात आलेले अनुभव यावर्षी कामाला लावायचे आहेत. अनुभवाचा फायदा करून घ्यायचा आहे. गुरुग्रह भाग्यात असल्याने त्याची फळं तो कमी करत असतो. त्या स्थानाचा तो मघा सांगितल्याप्रमाणे नाश करत असतो. हे आपल्याला विसरायचं नाही. भाग्य तेव्हाच साथ देईल जेव्हा तुम्ही प्रामाणिक प्रयत्न कराल. यासाठी हेच आपल्याला करायचं आहे. कुंडलीतील नववा गुरु हे आपल्याला निश्चित कुठेतरी चांगलेच फळं देणारे ठरणार आहे, कारण की नवव्या स्थानामधला गुरु हा त्या ठिकाणी बलवान होत असतो, दिग्बली होत असतो, प्रचंड भाग्य साथ देणार आहे. हा विश्वास फक्त बाळगायचा नाही, प्रयत्न अधिक करत राहा. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये यश देणारं हे संपूर्ण वर्ष असणार आहे. ज्यांचं परदेशी जाण्याचं स्वप्न आहे किंवा कुठेतरी शिक्षणासाठी लांब परराज्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायची आहे, त्यासाठी प्रयत्न सुरू आहे, त्यांना या वर्षभरामध्ये यश मिळणार आहे. परदेशात जाण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये देखील उत्तम प्रकारचा फायदा होताना दिसणार आहे. नवीन संबंध तुमचे वाढणार आहे. नवीन नाते तुम्हाला कोणीतरी जोडणार आहे. भाग्यातील गुरु धार्मिक गोष्टीत वाढ करणार आहे. देवाधर्माची आवड तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये निर्माण होणार आहे. देवाकरता, धर्मकार्याकरता तुम्हाला वेळ देता येणार आहे. धार्मिक कार्य होणार आहे. मंगल कार्य या वर्षी पार पडणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराबरोबर जुळून घ्यावं लागणार आहे.
Any ideas?
मतभेद होणार नाही याची काळजी घ्या. या काळात पडणारी पाचवी आणि तिसरी दृष्टी संतती, प्रतिष्ठा, मान सन्मान, अधिकार, बढती, बदली, मुलांची प्रगती, नावलौकिक, जबाबदारी देणारं ठरणार आहे. या सर्व गोष्टींचे फळं यावर्षी तुमच्या राशीला मिळणार आहे. आपल्या घरातील वडीलधारी मंडळी, वडील यांच्या आरोग्याची काळजी घ्या. तिकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. तिसऱ्या दृष्टीने आपले प्रवास देखील वाढणार आहे. कामानिमित्त तुम्हाला फिरावं लागणार आहे. ज्यांचा व्यवसाय फिरून करायचा आहे, गाडीचा व्यवसाय आहे, ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय आहे, ट्रान्सपोर्टेशनचा व्यवसाय आहे, social networking, media agency, printing press, किराणा होलसेल दुकान अशा क्षेत्रात असणाऱ्यांना नवनवीन संधी उपलब्ध होतील. भाऊबंदकी त्यांची संपणार आहे. भावा बहिणींशी बिघडलेले नाते यावर्षी सुधारणार आहे.
त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होणार आहे. यासाठी मात्र आपला बालिशपणा, हेकेखोरपणा, इगो आपल्याला बाजूला ठेवून पुढाकार घ्यायचा आहे. संबंध चांगले करा. घरासाठी प्रयत्न करणाऱ्यांना घर देखील मिळणार आहे. घरासाठी देखील चांगले ग्रहमान या वर्षभरामध्ये आहे. बऱ्याच काळापासून वाहन खरेदी करायचा प्रयत्न होता, परंतु वाहनच खरेदी होत नव्हतं, कर्जच उपलब्ध होत नव्हतं, तर त्या गोष्टीसुद्धा या वर्षभरामध्ये बघायला मिळणार आहे. त्या गोष्टी तुमच्या पूर्ण होणार आहे. सुखाच्या वस्तू, चैनीच्या वस्तू यांची खरेदी होणार आहे. त्यामुळं साहजिकच चैनीवरती तुमचा खर्च होणार आहे. कमर्शियल वास्तू देखील या वर्षभरामध्ये तुमची होणार आहे. जर कोणाला काहीतरी व्यवसायासाठी गाळा घ्यायचा होता, व्यवसायासाठी ऑफिस खरेदी करायचं होतं, तर ते त्यांनी या वर्षभरामध्ये संपूर्ण पद्धतीने चांगल्या पद्धतीने बघायचं आहे आणि ते खरेदी करायचं आहे. चांगली इन्व्हेस्टमेंट करायची आहे. निश्चित त्याचा फायदा तुम्हाला पुढं होणार आहे. त्याचप्रमाणे मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने चांगले निर्णय तुमचे होणार आहे. जसं की शिक्षण आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, विवाह आहे, त्यांच्यासाठी केलेली आर्थिक गुंतवणूक यासाठी हे वर्ष अनुकूल राहणार आहे. मुलांची प्रगती बघून तुम्हाला चांगला आनंद देखील होणार आहे. थोडक्यात स्वतःच्या अनुभवाने केलेले प्रामाणिक प्रयत्न वेगवान पद्धतीने हे वर्ष फळं देणारं ठरणार आहे. सर्वतोपरी सहाय्य देणारं हे संपूर्ण वर्ष राहणार आहे. या वर्षभरात आपल्याला आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त उपासना वाढवायची आहे. रोज तिचं दर्शन घ्या, तिला हळद कुंकू वाहा, मंत्राचा जप करा. अगदी सोपा मंत्र आहे, ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र आपण अगदी लहानपणापासून ऐकत असतो, आपला तो ऐकून ऐकून पाठ झालेला असतो. त्यामुळे या मंत्राचा सातत्याने नित्य नियमाने जप करा. अधूनमधून कुलदेवीला आपण किंवा दर शुक्रवारी खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. गुरुचरित्रातला अठरावा अध्याय, अध्याय क्रमांक अठरा याचं वाचन करा. अगदी स्त्री पुरुष कोणीही अध्याय अध्याय वाचन करू शकताय. त्यामुळं असं म्हणू नका की मी कसं काय वाचू, मी केव्हा वाचू, तर प्रयत्न करा, तर त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. श्री सुक्ताचं वाचन करा, महालक्ष्मीचं अष्टक आहे त्याचं वाचन करा, कुलदेवीचा मंत्रजप जेवढा करता येईल तेवढा सातत्याने करा. तर ही होती संपूर्ण वर्षभराची कन्या राशीची गुरुबदलाची सुंदर दिलेली माहिती. तर ती निश्चित तुम्हाला आवडली असणारच आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळं आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा, तुमच्या शंका जरूर विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी ज्योतिष भास्कर डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी सिन्नरवरनं तुम्हाला ही संपूर्ण माहिती देत होतो. धन्यवाद.